दरम्यान महाराष्ट्रात पुन्हा एका सरपंचावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. बुलढाणा येथील सुटाळा ग्रामपंचायतीच्या सरपंचावर लोखंडी रॉडनं हल्ला करण्यात आलाय. डोक्यात लोखंडी रॉड मारल्यानं सरपंच निलेश देशमुख गंभीर जखमी झालेत. क्षुल्लक कारणावरून हल्ला करण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात एका सरपंचावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, काय नेमकं प्रकरण आहे?
सध्या महाराष्ट्रामध्ये सातत्याने अशा घटना ज्या आहेत त्या समोर येत आहेत. काल बुलढाणा जिल्ह्याच्या खामगावच्या सुटाळा बुद्रुक जे सरपंच आहेत निलेश देशमुख हे एका हॉटेलवर चहा पाण्यासाठी थांबले होते. तिथंच काही मंडळी जी आहे ते देखील थांबलेली होती आणि थुंकण्यावरून हा वाद या ठिकाणी विकोपाला गेल्याचं बोललं जाते. मात्र काही जुने देखील वाद असल्याची पार्श्वभूमी या प्रकरणामध्ये असल्याची शंका जी आहे ती सध्या येत आहे आणि चक्क या गुंडांनी या सरपंचांवर जीवघेणा हल्ला केलाय. मागून येऊन लोखंडी रॉडनं या सरपंचाच्या डोक्यात मारहाण करण्यात आलेली आहे आणि हा जीवघेणा हल्ला या ठिकाणी म्हणावा लागेल.
जी
आपण दृश्यामध्ये पाहू शकतो अत्यंत गंभीररित्या या सरपंचाला स्थानिक शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर आता त्यांना खासगी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. एकंदरीत आपण पाहतोय की गेल्या महिन्या दोन महिन्यापासून बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण गाजत असताना त्यानंतर तरी कुठेतरी पोलीस यंत्रणा या संपूर्ण गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांवर कारवाई करेल किंवा त्याचा धाक जो आहे तो महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल, मात्र तसं होताना दिसत नाही आणि त्यातूनच ही काल इतकी मोठी घटना या ठिकाणी घडली आहे.
जी ठीक ठीक
अशा पद्धतीने जर का गुंड बेसावधपणे किंवा कुणालाही न घाबरता या ठिकाणी अशा पद्धतीने गुंडगिरी करत असतील तर नेमकं पोलिसांचं यांना अभय मिळतंय का किंवा पोलिसांचा धाक उरणार नाही का, हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय.
जी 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 धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
त्यामुळे आता या आरोपींवर पोलीस